नाशिकच्या सातपूर येथील अशोक नगर परिसरातील जंतराजा राजा मैदान येथे ज्योती जन्मोत्सव समिती दोन हजार पंचवीसच्या वतीने स्टेज व मंडप भूमिपूजन मोठ्या थाटामाटात संपन्न झाले या कार्यक्रमाला ज्योती जन्मोत्सव समितीचे अध्यक्ष व कार्याध्यक्ष यांच्या हस्ते तसेच विविध मान्यवरांच्या उपस्थितीत भूमिपूजन करण्यात आले या प्रसंगी अनेक मान्यवरांनी आपल्या शुभेच्छा व्यक्त करत सर्वांना या जन्मोत्सव सोहळ्यात मोठ्या संख्येने सहभागी होण्याचे आवाहन केले मंडप भूमिजन पूजा सत्यशोधक पद्धतीने सोहळ्याला बाळासाहेब भोसले उपाध्यक्ष जान्हवी तांबे सरचिटणीस काळू काळे चिटणीस सोनाली भंतुरे सचिव अश्विन महाजन प्रसिद्धी प्रमुख तुषार ढेपले तसेच समिती समन्वयक प्रकाश महाजन श्रीराम मंडळ बछिंद्रमाळी पोपटराव जेजुरकर भारत जाधव अनिल माळी राहुल साळुंके प्रकाश खैरनार दीपक गांगुडे शिवाजी काळे हेमंत सी सीए मनोज तांबे अशोक मंडलिक दिनेश चव्हाण हर्षल मोरे गोकुल तिळके तुषार भंडुरे दयाराम माळी शशिकांत सोडळे पवन दोते आदी उपस्थित होते कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती म्हणून माजी सभागृह नेते दिनकरांना पाटील माजी नगरसेवक सुरेश राणा भुंडुरे शशिकांत जाधव सामाजिक कार्यकर्ते गणेश बोलकर बजरंग शिंदे अशोक पारखे ऍडव्होकेट देवमय शिंदे योगेश गांगुर्डे आबा गांगोर्डे कांतीलाल शेडभंकुरे बाळासाहेब जाधव अण्णा हजारे पंकज निकम हिरामन रोकडे हेमंत नागरे पंकज नागरे किशोर निकम अरुण घुगे शिजोदे दादा नाना वाघ विजय बुरकुल ज्ञानेश्वर निगड कैलास सानप राजपूत भट्टू महाजन भरत शिरसाट ज्ञानेश्वर नहिरे रावसाहेब आहिरे दिलीप महाजन ज्ञानेश्वर शिरसागर शुभम क्षीरसागर माया काळे मायाताई निवृत्ती शेठ काळे पूनम नागरे स्वप्ना माळी क्रांती जाधव सुवर्णा माळी रोहिणी देवरे जयश्री माळी संगीता मंडळी भारती शिरसाट योगिता सिद्धांत योगिता मोरे आदी उपस्थित होते दरम्यान यावेळी समितीच्या कार्यकर्त्यांनी या कार्यक्रमाचे उत्तर नियोजन केले उपस्थित मान्यवरांनी कार्यक्रमाच्या यशवीसाठी आयोजनाबद्दल आयोजकांचे कौतुक केले आहे समिती हा कार्यक्रम आयोजित करत असते आणि अतिशय सगळ्या जाती धर्माला सर्व पक्षाच्या कार्यकर्त्यांना ज्या पद्धतीने शिवजन्म उत्सव साजरा होतो भीमजन्म उत्सव सातूर मध्ये साजरा होतो आणि गुरु शिष्याची जयंती सुद्धा साजरी होत असते खरं तर त्या चारही महापुरुषांनी देशातील प्रत्येक नागरिकाला न्याय देण्याचं काम केलेलं आहे सर्व जाती धर्माला न्याय देण्याचं काम केलेलं आहे आणि आपण सुद्धा सर्व जाती धर्माचे कार्यकर्ते एकत्रित येऊन हे ये कार्यक्रम आपण आयोजन करतो आणि सगळ्यांना एक समाज घडवण्याचं काम आपण सर्व कार्यकर्ते करत असतात आपल्याला सर्वांना ज्ञात आहे की क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुलेंनी जे कार्य केलं सर्व जाती धर्मासाठी त्याचं वर्णन आपण करू शकत नाही एवढं मोठं कार्य या दोघाय पती पत्नीने केलं त्याचप्रमाणावर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिलं त्या संविधानामध्ये आपल्याला सर्व बोलण्याचा आपलं मत मांडण्याचा अधिकार जो दिला असेल सर्व समानता एकता बंधुत्वाचं जे काम केलं असेल ते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं शिवछत्रपती शिवाजी महाराजांनी बारा बलुतेदारांना सर्व जाती धर्माला बरोबर घेऊन हिंदवी स्वराज्य स्थापन करण्याचं काम केलं शाहू महाराजांनी सुद्धा सर्व जाती धर्माला बरोबर घेऊन काम केलं आणि या महापुरुषांच्या जयंत्या आपण ज्या करतो समाज जागरूक राहण्यासाठी हे कार्य पुढं चालू राहण्यासाठी त्यांच्या विचारांनी हे राज्य हा देश चालण्यासाठी आपण हे कार्यकर्ते ठिकठिकाणी गल्लोगल्लीमध्ये घराघरामध्ये हे कार्यक्रम आपण आयोजन करत असतो आणि खरोखर ही जयंतीचं काम वाकण्याजोगं आहे की सर्व कार्यकर्ते एकत्रित येऊन सर्वांना बरोबर घेऊन काम करतात असंच आपलं कार्य पुढे चालू ठेवा आणि सर्व समाज बांधव जातीभेद धर्मभेद न करता आपण एकत्र राहणं गरजेचं आहे जातीवाद धर्मवादाने भांडणं होतात दंगली होतात हे न होता हा देश अखंड राहण्यासाठी खरं तर प्रत्येक कार्यकर्त्यांनी काम केलं पाहिजे आणि ते काम आपल्या सातपूर परिसरामध्ये खरोखर चांगलं आहे सर्वांना एकत्रित येण्याचं काम या ठिकाणी आहे मग तुम्हाला खूप धन्यवाद देईन आणि या जयंतीच्या गुरुशिष्याच्या हे कार्य पुढे असे चालू ठेवा धन्यवाद सर्वांना जय हिंद जय जे ज्योती जय क्रांती जय भीम मागील अठरा वर्षापासून या सातपूर शहरामध्ये सुरू असलेल्या गुरु शिष्य संयुक्त जयंती महोत्सव समितीची परंपरा ही चालत आलेली आहे त्याच अनुषंगाने या अठराव्या वर्षी दोन हजार पंचवीस सालामध्ये आपण अकरा एप्रिल रोजी गुरु शिष्य संयुक्त जयंती महोत्सव समिती आयोजित ज्योती जन्मोत्सव दोन हजार पंचवीस हा सोहळा अत्यंत उत्साहात आणि दिमागात याच जांतराजा मैदानावरती साजरा करणार आहोत आणि अकरा तारखेच्या सोहळ्याचं स्टेज आणि मंडपाचं भूमिपूजन आज या ठिकाणी सर्व समिती पदाधिकारी कोर कमिटी सदस्य त्याचबरोबर या सातपूर शहरातील सर्व राजकीय सामाजिक शैक्षणिक क्षेत्रातील सर्व मान्यवरांच्या हस्ते पार पडलं आणि विशेष बाब म्हणजे आजचं हे भूमिपूजन या ठिकाणी महात्मा ज्योतिबा फुलेंनी ज्या सत्यशोधक समाजाची स्थापना केली त्या सत्यशोधक समाजाच्या स्थापनेनंतर सत्यशोधक पद्धतीने या ठिकाणी आजचं हे स्टेज आणि मंडपाचं भूमिपूजन या ठिकाणी सर्वांच्या उपस्थितीत संपन्न झालं मी या ठिकाणी उपस्थित सर्व मान्यवरांना मनपूर्वक धन्यवाद देतो समितीच्या वतीने की आपण या ठिकाणी या प्रसंगी उपस्थित राहिलात व सर्वांना अकरा तारखेचं आमंत्रण या निमित्ताने मी देतो आपल्या प्रेसच्या माध्यमातून माझी सर्वांना या सातपूर शहरातील नागरिक असतील राजकीय सामाजिक क्षेत्रातील सर्व मान्यवर असतील सर्वांना विनंती आहे की आपण अकरा एप्रिल रोजी या कार्यक्रमासाठी या ठिकाणी सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहायचं आहे धन्यवाद जय शिवराज आलेल्या सर्व मान्यवरांचे मला पूर्व धन्यवाद अशीच उपस्थिती त्यांनी सर्वांनी अकरा एप्रिलला ला दाखवावी ही नम्र विनंती जय हिंद जय जो जो ज्योती लोकशाही सरणीसाठी बंटी आडाव सातपुरा